इंडिया विरुद्ध पाकिस्तान सामन्याआधी या टीमला बसला मोठा धक्का. हा विस्फोटक फलंदाज झाला टीममधून बाहेर. दुखापतीमध्ये चॅम्पियन ट्रॉफीमधूनच हा खेळाडू बाहेर झालेला आहे. तर मित्रांनो, भारत विरुद्ध पाकिस्तान हा चॅम्पियन ट्रॉफीमधील हाय व्होल्टेज सामना 23 फेब्रुवारी रोजी खेळवला जाणार आहे. तर त्याआधी पाकिस्तान टीमला मोठा धक्का बसलेला आहे. पाकिस्तान टीम पहिला सामना हा न्यूझीलंड विरुद्ध ते पराभूत झालेला आहे आणि त्यांच्यासाठी मस्ट विन गेम म्हणजे त्यांच्यासाठी क्वार्टर फायनल सामना असणार आहे इंडिया विरुद्ध पाकिस्तान. या सामन्यामध्ये त्यांचा मेन बॅट्समन फखर झमन हा चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झालेला आहे. फखर झमनला न्यूझीलंड विरुद्ध फिल्डिंग करताना त्याच्या पायाला दुखापत झाली, तर फखर झमन या चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झालेला आहे. तर त्याच्या जागी इमाम उल हक हा खेळाडू त्याची रिप्लेसमेंट म्हणून टीममध्ये आलेला आहे. तर पाकिस्तानला हा मोठा धक्का बसलेला आहे. पाकिस्तानला भारताविरुद्धची मॅच कोणत्याही परिस्थितीत जिंकावी लागेल, तरच ते चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये पोहोचतील. तर मित्रांनो, फखर झमन याने 2017च्या चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये शानदार कामगिरी केली होती आणि पाकिस्तानला ही ट्रॉफी जिंकून दिली होती. त्याने 139 धावांची खेळी केली होती, तीही भारताविरुद्ध केली होती. त्या दृष्टीने पाकिस्तानला हा मोठा धक्का बसलेला आहे.